तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. मजुरांचा एकच फोटो वापरून काढली 5 कोटी रुपयांची बिले. फुलंब्री तालुक्यात 33 गावातील रोजगार हमी योजनेच्या 96 कामांमध्ये मोठा गैरप्रकार उघड. गाव तेथे स्वयंचलित हवामान केंद्र, सरकारचा विंडस उपक्रम 3 महिन्यात कार्यान्वित होणार, शेतकऱ्यांना माहिती मिळणार. कोयनेतील वाढत्या जलसाठ्यामुळे महापुराचा धोका, विमोचन दरवाजातून तातडीने विसर्गाची गरज, सततधारेमुळे पावसाची मोठी आवक. महाराष्ट्रातील तब्बल 1.5 कोटी शिधापत्रिकाधारकांची eKYC अपूर्ण, मुदतीनंतर केवळ 75.76% कामं पूर्ण, धान्य बंद होण्याची दाट शक्यता, राज्य सरकार घेणार यामागील कारणांचा शोध. आंबा बागायतदारांच्या विमा प्रश्नाबाबत लवकरच मंत्रालय स्तरावर बैठक घेणार, पालकमंत्री नितेश राणे यांचे आंबा व फळबागायतदारांना आश्वासन. कोळप्याला जुंपलेल्या शेतकऱ्याकडे आता 2 बैलजोड्या, यंदा त्यांचे हे कष्ट समाज माध्यमांसमोर जगापुढे आले. यामुळे 6 दिवसांपासून ते चांगले चर्चेत आलेले असून त्यांना भेटून मदत करणाऱ्यांची गर्दी वाढत चालली. म्हशी घ्यायला बापाने साठवले 7 लाख, मुलाच्या ऑनलाईन गेमने उडाले 5 लाख, शेतकऱ्याची सायबर पोलिसांकडे धाव. कोकणात जून आणि जुलै पाऊस फुल. कोकणात जून ते आज अखेर 10,973 मिलीमीटर पावसाची नोंद, धरणे तुडुंब. 18 जुलैपासून रुग्णालयांची सेवा विस्कळीत, राज्यातील 30,000 परिचारिकांचा संपाचा इशारा. चंद्रपूर जिल्ह्यात 3 दिवस पावसाचा ऑरेंज अलर्ट, विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता, दक्षता बाळगा प्रशासनाचे आवाहन. महाराष्ट्र सरकारचा कठोर निर्णय, पीक विमा योजनेत फसवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार. महाराष्ट्र सरकारने पीक विमा योजनेत फसवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांवर कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. खोटे कागदपत्रे सादर करून योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या शेतकऱ्यांना आता काळ्या यादीत म्हणजेच ब्लॅकलिस्टमध्ये टाकले जाणार. निंदनाचा खर्च झाला आवाक्याबाहेर, निंदनाला मजुरांची वानवा, मजुरांना आणण्याचा खर्चही करावा लागतोय शेतकऱ्यांना सहन. नोंदणीत धान खरेदीसाठी मुदतवाढ देण्याची मागणी, किसान सभेचे निवेदन, अनेक शेतकऱ्यांची नोंदणी शिल्लक. चांदोली धरणातून वारणे 4500 क्युसेक विसर्ग सुरू, नदीकाठच्या नागरिकांना दिला सतर्कतेचा इशारा, गतवर्षीच्या तुलनेत झालाय दीडपट पाऊस. 10,000 पोलिसांची भरती होणार, नोकरीची संधी, गृह विभागाकडे प्रस्ताव सादर होताच सरावासाठी इच्छुकांची गर्दी, 50 पैकी 38 ते 40च्या दरम्यान गुण मिळवल्यास विद्यार्थी सेफ झोनमध्ये. मुक्त आयात ठरतोय शेतकऱ्यांसाठी धोक्याची, कडधान्य पुरवठ्यात आयातीचे प्रमाण 27%वर. भारताची कडधान्य आयात मागील 5 वर्षात 3 पटीहून अधिक वाढली. सरकारच्या मुक्त आयात धोरणामुळे देशातील एकूण पुरवठ्यात आयातीचे प्रमाण 8%हून 27% पोहोचले आहे.
आष्टी परिसरात जून महिना कोरडा गेला, शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे, शेतकऱ्यांपुढे मोठे संकट, बाजारपेठही मंदावल्या. पीक विम्याच्या पीक कापणी प्रयोगातून उंबरठा उत्पन्नाची अट काढा, अन्यथा एकाही शेतकऱ्याला विमा भरपाई मिळणार नाही, आमदार पाटील यांनी व्यक्त केला धोका. शासनाने फिरवली भाकरी, घोषणेप्रमाणे 2 हेक्टरपर्यंत बोनस मिळणार कधी? दगाबाजी खपवून घेतली जाणार नाही, लोकप्रतिनिधींनो अधिवेशनात आवाज उठवा. शासनाने 2 हेक्टरपर्यंतच्या सर्व धान उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट बोनसची रक्कम देऊ असे जाहीर केले होते, तसा GR देखील काढण्यात आला होता. पाऊस नसल्याने मोंढ्यात शेतमालाची आवक घटली, शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा, गरज असेल तरच शेतमालाची होते विक्री. नाशिकमध्ये पुन्हा पूरस्थिती, गंगापूर धरणातून मोठा विसर्ग, दशक्रिया विधींना अडथळा. गंगापूर धरणाचा विसर्ग वाढल्यानंतर गोदावरी नदी दुधडीवरून वाहत आहे. रामतीर्थ परिसर पाण्याखाली गेला असून दशक्रिया विधींना अडथळा येतोय. हिंगोली जिल्ह्यात आतापर्यंत 20% पाऊस, यंदा सरासरी गाठणार का? महिनाभरात सरासरी 162 मिलीमीटर पावसाची नोंद. भोकरदन तालुक्यात योजना बंद, शेतकरी विमा भरण्यापासून पळतायत दूर. 31 जुलैपर्यंतची मुदत, CSC केंद्रावर एकरी रक्कम सांगतात शेतकऱ्यांची विम्याकडे पाठ. 1 रुपयात पीक विमा योजना लागू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. काळगाव परिसरामध्ये रानडुक्कर आणि गव्यांनी तुडवले भात रोपांचे तरवे, वन विभागाकडून बंदोबस्ताची मागणी. पाटण तालुक्यातील करपेवाडी येथील प्रकार, शेतकऱ्यांना फटका. पशुपालकांसाठी दिलासादायक बातमी, राज्यात नव्याने अवर्ग पशुवैद्यकीय दवाखाने. राज्यात नव्याने 2053 अवर्ग पशुवैद्यकीय दवाखान्यांची उभारणी होणार आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांचे जनावरांचे आरोग्य राखण्यासाठी अत्याधुनिक सुविधा मिळणार आहेत. आर्थिक शोषण रोखण्यासाठी सरकारचे महत्त्वपूर्ण पाऊल, व्याजदराबाबत महत्त्वाची माहिती दर्शनी भागात लावणे बंधनकारक. धुळे जिल्ह्यातील 19 सावकार परवानाधारक. नंदुरबार जिल्ह्यात 750 हेक्टर शेती नुकसानीचे 1.75 कोटी अनुदान रखडले. रब्बी उन्हाळी हंगामासह फळपिकांना फटका बसला होता, पशुधन नुकसानीचे अनुदान मिळाले. उमरात पानपिंपरीचा बहर, चांगल्या भावाची अपेक्षा. उत्पादनासाठी पावसाचे अनुकूल वातावरण, व्यापाऱ्यांच्या मनमानीचा त्रास. विदर्भातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 7 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, हवामान खात्याचा इशारा. गेल्या आठवड्यात नागपूरमध्ये फक्त 48 मिलीमीटर पाऊस झाला होता, त्यामुळे शेतकरी चिंतेत होते. पण आताच्या पावसामुळे पाण्याची कमतरता भरून निघेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. राहुरी तालुक्यात 96% पेरणी पूर्ण, शेतकऱ्यांना दमदार पावसाची अपेक्षा. यांत्रिक मशागतीला पसंती, बाजरी घटली, मकाचे क्षेत्र वाढले, ढगाळ वातावरण, किडींचाही प्रादुर्भाव वाढला.
बागलाणची 2 धरणे भरली, माळेगावला मात्र तुटवडा. मालेगाव तालुक्यातील 2 मंडळे कोरडीच, केळझरसह हरणबारी धरण भरले, शेतकरी आनंदी. फुलंब्री तालुक्यात कापसाचा पेरा 40% घटला. यंदा मका पिकाला शेतकऱ्यांची पसंती. मका पिकाचे उत्पादन घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल दिसून येतोय. मालेगावातील 13 पर्जन्यमापक केंद्रावर 151 गावांचा भार. 45 पर्जन्यमापकांचा प्रस्ताव 2 वर्षांपासून धूळखात. व्यापार करारातून शेती आणि डेअरीला वगळले, आज किंवा उद्या होणार करार. भारत आणि अमेरिकेमधील लघु व्यापार करार अंतिम टप्प्यात आला आहे. व्यापारी वाटाघाटीमध्ये सुरुवातीपासूनच वादग्रस्त ठरलेल्या शेती आणि डेअरी क्षेत्राला या करारातून वगळण्यात आले आहे. राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस, पुढील 5 दिवस महत्त्वाचे. 11 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी. पुणे, सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. याशिवाय कोल्हापूर परिसरातील घाटमाथा परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. महाराष्ट्रात एकही उद्योग नाही, सगळं आमच्याकडे, आमच्या पैशांवर जगता आणि दादागिरी करता, भाजप खासदार निशिकांत दुबेंनी गरळ ओकली. राज ठाकरे यांनी हिंदी सक्तीच्या विरोधात रान उठवले होते, त्यामुळे शाळांमधील पहिलीपासूनची तिसरी भाषा हे धोरण सरकारला रद्द करावे लागले होते. कांदा चाळीत युरियाचे पाणी फेकले, 150 क्विंटलचे नुकसान. डांग सौंदाणे येथील प्रकार, परिसरामध्ये शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.